जलजीवन मिशनच्या पाईपलाईन कामामुळे जावळी येथील रस्त्यांची दुरावस्था. औसा तालुक्यातील जावळी इथं सरकारची महत्वाकांक्षी असलेली jal jeevan mission yojana राबवण्यात आली. हर घर जल देण्यासाठी जलजिवन मिशन योजनेतून विंधन विहीर व गावात पाईपलाईनचं काम झालं. या कामासाठी गावातील अंतर्गत सिमेंट रस्त्यांच्या मधोमध पाईपलाईन करून रस्त्याचे तीनतेरा वाजवण्याचं काम कंत्राटदाराच्या माध्यमातून करण्यात आलं. दरवर्षी रखरखत्या उन्हात जावळीकरांची पाण्यासाठी होत असलेली भटकंती थांबावी यासाठी जलजिवन मिशन योजनेमुळे जावळीकरांचा पाणी प्रश्न मिटणार असं वाटत होतं. मात्र जलजिवन मिशनचं काम पूर्णत्वास होऊनही जावळी ग्रामस्थांना 15 दिवसाला एकदा पाणी मिळत असल्याचं जावळी ग्रामस्थांनी सांगितलंय. कंत्राटदार व ग्रामपंचायतीच्या हम करेसो कायदा धोरणामुळे गेल्या कित्येक वर्षापासून विकासापासून कोसो दूर असलेलं जावळी गाव, जावळी गावात गेल्या 6 महिन्यापूर्वीच गाव अंतर्गत सिमेंट रस्ते गल्लोगल्ली झाले आणि जावळीकरांचा गावातील प्रवास सुखाचा झाला. पण जलजीवन मिशनच्या नावाखाली रस्त्याच्या मधोमध पाईपलाईन खोदून सिमेंट रस्ते तोडून रस्त्याच्या मध्यभागातून पाईपलाईन केल्यानं रस्त्याचे तीन तेरा वाजले असल्याचं जावळी ग्रामस्थातून बोललं जात आहे.
जावळी या ठिकाणी ह्या कामाची होत असलेल्या जलजीवन मिशनमधल्या कामाची प्रत जरी बघितली तर अत्यंत निकृष्ट दर्जाची कामाची पद्धत आहे. अतिशय निकृष्ट दर्जाची पाईप वापरून आणि तेही 6-7 महिने उन्हामध्ये ठेवून या रस्त्याची दुरावस्था अशा पद्धतीने केलेली आहे. स्वतःच्या फायद्यासाठी गावच्या सरपंचाने स्वतःच्या फायद्यासाठी केवळ केवळ आणि केवळ स्वतःच्या फायद्यासाठी हे केलेलं काम आहे. आणि आज आम्हाला 20-25 वर्षाच्या नंतर हे कुठंतरी आज रस्ते हे झालेले पाहायला मिळत होते. आज गावात या रस्त्यामुळं शाळेत करी मुलं असतील, लहान थोर असतील, आज वृद्ध असतील, या रस्त्याने ये जा करत होते. पण पाईपलाईनच्या नावाखाली आणि स्वतःचा खिसा गरम करून घेण्याच्या नादामध्ये या सर्व गावाच्या पाईपलाईनची एक सर्व गावच्या रस्त्याची अगदी दुरावस्था, बेकार दुरावस्था करून ठेवली, जेणेकरून एकही नागरिकाला किंवा लहान मुलांना किंवा इतर लहान थोरांना कुणालाही या रस्त्याने नीट चालता येत नाही. आज पाण्याची व्यवस्था केंद्र शासन एवढं अग्रेसिव्ह आहे. केंद्र शासनानं लाखो रुपये खर्च करून जलजीवन मिशन अंतर्गत किंवा हर घर जल अंतर्गत या गावामध्ये पाईपलाईन केली. त्या पाईपलाईनचा काय उपयोग? आज 2-2 अडीच-अडीच महिने झालं, आज नळाला पाणी येत नाही, व्यवस्थित पाण्याचं नियोजन नाही. ह्या सरपंचाच्या नाकर्तेपणामुळं हा सर्व प्रकार आपल्याला बघायला मिळतोय. अतिशय गावातली जनता ही त्रस्त झालेली आहे. हे फुटलेले रस्ते, प्यायला पाणी मिळत नाही, वापरायला पाणी मिळत नाही, या कारणास्तव आज जावळी गावातली जनता ही अतिशय त्रस्त आहे.
प्यायला तर पाणीच मिळणार.
ही पाईपलाईन होत असताना आम्ही वारंवार या गुत्तेदाराला, कंत्राटदाराला सांगूनही त्यांनी काही आमचं ऐकलेलं नाही.
हा,
स्वतःच्या फायद्यासाठी त्यांनी रस्त्याच्या दुतर्फा दोन्ही बाजूनं कुठं कुठं रस्त्याच्या सेंटरमध्ये हे रस्ता फोडलेला आहे.
नाले तिथं खूप
विनाकारण काही कारण नव्हतं त्याचं रस्त्याच्या दोन्ही साईड फोडण्याचं किंवा रस्त्याच्या मधोमध खोदून रस्ता खराब करण्याचं काही कारण नसताना स्वतःच्या या गुत्तेदारच्या स्वतःच्या आणि सरपंचाच्या फायद्यासाठी केवळ आणि केवळ रस्त्याची अशी दुरावस्था केलेली आहे.
त्यात. 8 दिवसाला का होईना सुटावं आमच्या.
सरपंचानं करून देव, सरपंचानंच काढल्यात, त्यांनीच बेकार केल्यात, तर चांगलंच करून द्यायचं.
तर 200 रुपये पट्टी मागावं सरपंचानं. हा,
रस्ते पाणी 4 दिवसाला 4 दिवसाला कंटिन्यू सुटायचं.
आज म्हातारा माणूस आमचं 15 दिवस घराच्या बाहेर निघत नाही, संडासला जायला त्यांना मुश्किल आहे ती.
कुठं जावं म्हातारे माणसं आम्ही पाण्याला कळशी आवरणार साहेब. हा, कळशी आवरणा उठून उभा राहीना, आता बचपन आलंय. रगड काम केलं तर कोणतंच होईना.
त्या गावाला सोय करा, नाही तर राहून ह्यांना मतदान द्यायला राहू का?
सरपंच बोलत असतो का?
हा
आणि बकळ सरपंच झाले, आपलं पोटावर डाळ वडायचे, शेत घ्यायचे, वाडे बांधायचे, घर करायचे.
हा, गेलेलं सारच बरं आहे म्हणून बसायचं सवय आहे.
गरिबीच कुणीच बघना, गरिबी कुठं आहे ही कुणाला कळणार. नुसते पिऊन हिंडणारे. पगारीच सांग का साहेब, पगारीला गेल्यावर माझ्या डोसक्याहून चिठ्ठी दिला, एक गडी म्या पुढे पडले पालत. कशी पगार घ्यायचं? येणाऱ्याला आधी गाड्यावाला देऊ लागले, बँकेतली बी चर्चा होणारच आहे. येणार आहो का माझ्या संग? मी तहसीलला चलते, चला पगारीसाठी तहसीलला बोलणार आहोत.
रस्ते दोन्ही कुण खणूका मध्ये खंदून टाकले. आमच्या घरचे म्हातारे माणसं खड्ड्यामध्ये पडले तर. हा, आणि गावचे सरपंच जे आहे तर काहीच काम करत नाहीत गावच्या मुलासाठी तर.
येळेला पगारी होणार
हा, करतच नाही त्या गावाला सरपंचच नको वाटलेले आम्हाला. असं 2 महिने झालं आमच्या घराला पाणी सुटून. त्यासाठी काय बी करायला येते नाही.
तुम्हाला जलजीवनचा नळ दिले का?
दिले की.
त्या नळाला पाणी येत नाही का?
आता बघतील तर एक 5 मिनिट ठेवून.
येत नाही.
हा.
फक्त टेस्टिंग झाली.
हा, टेस्टिंग झाले.
मग टेस्टिंगला आलं होतं का पाणी?
आलं होतं.
कमी आलं.
2 महिन्याच्या नंतर पाणी सुटलेलं आहे.
दोन दोन चार घालून
एक बॅलर पाणी सुटलंय, लय नाही. हा, आमच्या मुलाकडून मतदान घेतात, सरपंच म्हणतात बाहेरच राहू द्या तुमचे मुलं, कशाला
पगारी येळेवर होत नाही का? गावातला कोणच आमचा न्याय करीत नाही ते
बोल बोल
गावात तर असं
राहू पण राहून.
बोल.
हा,
घरकुल द्या म्हणजे काय नाही, राहू द्या बाहेरच म्हणतात.
आणि सरपंच कुठंच आहे की
बाहेरले लोक आधी गावात टिकवतात. जसं होतं तसं करून द्यावं ह्या लोकांना.
व्हायचं आहे
जलजीवन मिशन अंतर्गत होत असलेली दुरुस्ती व नळ कनेक्शन जोडणी ही निकृष्ट दर्जाची होत असल्यामुळं गावात रस्त्याची दुरावस्था झालेली आहे आणि रस्ता पाईपलाईन एका ठिकाणातून फोडण्याऐवजी दोन ठिकाणी फोडून रस्ते पूर्ण नादुरुस्त करून वयस्कर माणसे या लहान मुलं हे बऱ्याच ठिकाणी पडलेले आहेत आणि त्यांना दुखापती झाल्यात, इजा झाल्या.
असलं बोलत नाही माणूस. आपल्याला का तकलीफ होती खरं सांगायचं. मग रस्ते समजून ठेवले आपले.
आता कामाची ही जी प्रकार आहे फक्त जाणीवपूर्वक 8 ते 9 महिने झाले पाईपलाईन उन्हात तापून पाईपलाईन ही डॅमेज करून त्याची दर्जा खालावून ती पाईपलाईन ही गावात करण्यात आली आणि ही डॅमेज झालेली पाईपलाईन कमीत कमी 15 ते 16 ठिकाणी पाईपलाईन फुटली आणि ही एवढी पाईपलाईन फुटलेली असताना सुद्धा याला वारंवार संबंधित अधिकाऱ्यांना व ग्रामपंचायतला सांगितलं असताना सुद्धा या सर्वांचं दुर्लक्ष असल्यामुळं गावात ही योजना 30 वर्षाच्या नंतर, भूकंप झाल्याच्या नंतर, आज 32 वर्ष झाले भूकंप होऊन, 30 वर्षाच्या 30-32 वर्षाच्या नंतर ही योजना भेटली. परत योजना ही 30, 32, 25, 30 वर्षाच्या नंतरच भेटणार आहे. आणि ही योजना जर अशी जर निष्क्रिय योजना जर चालत असेल तर लोकांची परत हेळसांड होण्यास आणि लोकांना पाणी असून पाणी न भेटण्याचं कारण हे म्हणजे दुर्लक्षित राजकारण आणि फक्त आपला स्वतःचा खिसा गरम करण्याचे धोरण, या गोष्टीसाठी ही कामे चालू आहेत.
जावळीतील पाईपलाईनमुळे रस्त्यांची झालेली दुरावस्था, त्यामुळे शालेय विद्यार्थी, लहान मुलं व आबालवृद्धांना गावात पायी प्रवास करताना होत असलेला त्रास बघता कंत्राटदार व ग्रामपंचायत जावळी यांनी तातडीनं रस्ता दुरुस्त करण्याची मागणी जावळी ग्रामस्थांनी केली आहे. जलजीवन मिशनचे काम पूर्णत्वास होऊनही गेल्या 1.5 ते 2 महिन्यापासून पाणी पुरवठा बंद असल्यानं ग्रामस्थांतून नाराजी पाहायला मिळते. आपचुंदा तलावातील विहिरीच्या आजूबाजूला पाणी साचू नये यासाठी रॅम्प टाकण्यासाठी ग्रामपंचायतमधून आर्थिक व्यवहार करून रॅम्पसाठी पैसे उचलून रॅम्प केला गेला नसल्याचा आरोपही जावळी ग्रामस्थांनी यावेळी केला. येणाऱ्या रखरखत्या उन्हाळ्यात आम्हाला किमान 4 दिवसाआड तरी पाणी मिळावं अशी ग्रामस्थांची मागणी आहे. यावेळी तानाजीराव सिरवसे, राजेंद्र बोरफळे, रामेश्वर मुळे, सुधाकर मुगळे, माजी सरपंच दत्तात्रय आळणेसह जावळी ग्रामस्थ उपस्थित होते. लोकनायक न्यूजसाठी जीवन जाधव, Latur.
Loknayak news.